महाराष्ट्रात घडलंय किंवा घडतंय याच्या राजकारणाशी निगडीत ही कथा आहे. मागच्या 19च्या निवडणुकीमध्ये आताचे उपमुख्यमंत्री आणि त्यावेळचे मुख्यमंत्री या निवडणुकीत त्यांनी एक घोषणा केली होती. आठवतंय का तुम्हाला काय घोषणा केली होती? आठवतंय का? कोण त्यावेळचे मुख्यमंत्री आपल्याला आठवतंय का? हा, जरा ऐकायला आलं बरोबर.
देवेंद्र फडणवीस.
अच्छा, हा, आता नाव सांगितले नाही, तो तिकडून कोणतरी टरबूज टरबूज म्हणतोय, मला काय कळलं नाही. त्याने घोषणा केली होती. काय घोषणा केली होती?
मी पुन्हा येईन.
हा, मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन. आले पुन्हा, पण कसे आले? पुन्हा येण्यासाठी केवळ महाराष्ट्राची सत्ता मिळवण्याकरता. हा विषय अत्यंत महत्वाचा आहे, तुमच्या माझ्या हृदयाला भिडणार आहे. या महाराष्ट्रातल्या तमाम कष्टकरी शेतकरी मराठी माणसाच्या हृदयाला भिडणारा हा मुद्दा आहे आणि म्हणून ही कथा मी तुम्हाला सांगणार आहे. आणि म्हणून केवळ सत्ता मिळवण्याकरता, केवळ महाराष्ट्राची सत्ता मिळवण्याकरता त्यांनी शिवसेना फोडली. तर त्या देवेंद्र फडणवीसनी हे जाहीर केलं होतं की मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन, पुन्हा येईन. मग आले कसे? तर शिवसेना फोडली. शिवसेनेचे 40 आमदार फोडले, शिवसेनेचे 40 आमदार गद्दार झाले. 106 भाजपचे आणि शिवसेनेचे 40, 146 बहुमत झालं. महाराष्ट्रामध्ये त्यांनी मुख्यमंत्री बसवला. हे स्वतः मुख्यमंत्री होणार होते, पण ते उपमुख्यमंत्री झाले. मुख्यमंत्री दुसरा बसला, सरकार सुरू झालं, सरकार स्थापन झालं, सत्ता मिळाली. थांबायला पाहिजे होतं ना. सत्ता मिळाल्यानंतर, सरकार आल्यानंतर उपमुख्यमंत्री, मंत्री, मुख्यमंत्री, सरकार झालं. मग सरकारनं महाराष्ट्राच्या हिताचे प्रश्न सोडवायला पाहिजे होते, महाराष्ट्राच्या विकासाचे प्रश्न सोडवायला पाहिजे होते, शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवायला पाहिजे होते, कष्टकऱ्यांचे प्रश्न सोडवायला पाहिजे होते, तरुणांचे प्रश्न सोडवायला पाहिजे होते, आमच्या माता भगिनी महिलांचे प्रश्न सोडवायला पाहिजे होते. पण ते न करता सरकार येऊन सुद्धा, सरकार आलं असताना, बहुमत असताना सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेसचे 40 आमदार फोडले. फोडले ना का नाही फोडले? शरद पवार साहेबांचे 40 आमदार फोडले. आता किती झाली बेरीज? 146 अधिक 40, 186. 288 आमदारांचा हा महाराष्ट्र आहे. या 288 पैकी 186 झाले तरी यांची भूक थांबायला तयार नाही.
थांबली का यांची भूक? तरी यांची भूक थांबायला तयार नाही. आणि एवढं स्पष्ट बहुमत आहे, 186 आमदार आहेत, सरकार तुमचं आहे, एक मुख्यमंत्री, दोन उपमुख्यमंत्री झाले. उद्धव साहेबांच्या भाषेत सांगायचं तर एक फुल आणि दोन हाफ असं सरकार आलं महाराष्ट्रामध्ये, आलं ना? तरी यांची भूक थांबायला तयार नाही. यांनी काँग्रेस फोडली, अशोक चव्हाणांना फोडलं. यांची भूक थांबणार कधी? ही भूक थांबायची कधी? थांबायला पाहिजे की नको? थांबायला हवी ना? मग हे सगळं चित्र बघितल्यानंतर मला त्या बकासुराची गोष्ट आठवली. तुम्हाला बकासूर माहिती आहे का? ऐकूनच काय बकासूर? त्याला प्रचंड भूक, राक्षस होता. त्या बकासुराची कथा सांगायची आहे मला, ऐकाल काय? 5 मिनिटात सांगतो आणि मग पुढे जातो. त्या बकासूर हा राक्षसी कुटुंबातला होता, राक्षसी वर्गातला होता. प्रचंड भूक त्याला, प्रचंड भूक, त्याची जबरदस्त दहशत. तो ज्या गावाच्या बाहेर वेशीवर गुहेत राहायचा, गावाच्या बाहेर वेशीवर गुहेत राहायचा आणि गावात जाऊन गावाच्या प्रमुखांना बोलवून धमकवायचा की मला रोज एक गाडा भरून अन्न पाहिजे. एक गाडा म्हणजे बैलगाडी, बैलगाडी भरलेली एक गाडा भरून अन्न, शिजलेलं अन्न, फळं बिळं एक गाडा भरून द्यायची. आणि केवळ एक गाडा अन्न घेऊन तो थांबत नसायचा, तर जो तो गाडा घेऊन येईल त्याच्याबरोबर एक नरबळी द्यायचा, एक मुलगा द्यायचा. तो एक गाडा अन्न खायचा आणि त्या मुलाला सुद्धा मारून कच्चा खायचा. आणि म्हणून त्या बकासुराची भयानक दहशत होती. राजा सुद्धा त्या राज्याचा पळाला, तोही त्या बकासुराविरुद्ध लढायला सिद्ध झाला नाही. योगायोगानं पांडव वनवासाला निघाले होते, पांडवांचा वनवास सुरू झाला होता. आणि योगायोगानं वनवासाला असताना पांडव त्या गावात आले. जेव्हा गावात पांडव आले त्यांनी पाहिलं तर सन्नाटा, भयान शांतता, सगळी दारं बंद, कड्या कुलप लावून दारं बंद, बाहेर माणसं नाहीत. त्यांना कळे ना गाव आहे की नाही, इथं वस्ती आहे की नाही, लोक राहतात की नाही. आणि म्हणून मग ते एका दारात गेले आणि त्यांनी एक दरवाजा खटखटवला. तो खटखटवल्यानंतर एक पुरुष म्हातारा हळूच त्याने दार उघडलं आणि बघितलं तर ब्राह्मण कुटुंब होतं. त्याने बघितलं तर बाहेर 5 संन्यासी उभे आहेत. वनवासाला असल्यामुळे संन्यासाच्या वेशामध्ये होते. त्याने बघितलं बाहेर संन्यासी उभे आहेत, त्याला जरासा धीर वाटला, कारण बकासूर नाहीये. आणि म्हणून मग त्याने दार उघडला, म्हटलं बाबा, त्याने हात जोडले, नमस्कार केला, काय सेवा करू? ते म्हणाले, आम्ही आलो त्या गावामध्ये ही सगळी दहशत बघतो आहोत, एवढी भीतीचं वातावरण बघतो आहोत, आम्हाला तुमच्याकडून काय अपेक्षा नाही, फक्त एक रात्र राहायला परवानगी द्या. आम्हाला तुमच्याकडून काही नको, फक्त एक रात्र राहायला परवानगी द्या.
तो ब्राह्मण थरथर कापायला लागला. त्याला भीती वाटली, जर बकासूर आला तर काय करायचं? जर आम्ही त्याचा नियम मोडला तर तो काय माझं घर शिल्लक ठेवणार नाही. त्याने हात जोडले. ते म्हणाले, ठीक आहे बरं, तुमची काय भीती आहे ती तरी सांगा. मग भीम पुढे आला. भीम, त्या भीमानं त्या भटाच्या ब्राह्मणाच्या खांद्यावर हात ठेवला, म्हणाला, घाबरू नकोस अजिबात, जे काय ते खरं खरं मला सांग, मला जे मदत करता येईल मी तुला करणार आहे, तुझं संरक्षण करायची जबाबदारी मी स्वीकारतो, जे आहे ते मला सांग. मग त्या थरथरत त्या ब्राह्मणानं सांगितलं, ही बकासुराची कथा सांगितली की तो रोज एक गाडा अन्न आमच्याकडनं घेतो आणि रोज एक मुलगा त्याला आम्हाला बळी द्यावा लागतो. उद्या माझ्या कुटुंबाचा नंबर आहे, उद्या माझ्या घराचा नंबर आहे, उद्या मला त्याला एक गाडा अन्न सकाळी नेऊन पोचवायचंय, सूर्योदय होण्यापूर्वी नेऊन तिथे ठेवायचंय आणि मला त्याच्याबरोबर माझ्या मुलाला तिथे पाठवायचंय बळी देण्याकरता. माझा धाकटा मुलगा म्हणतो मी जातो, मधला मुलगा म्हणतो मी जातो, मोठा मुलगा म्हणतो मी जातो. तर मी त्यांना समजवतोय, अरे तुम्ही तरुण आहात, तुम्ही कशाला जाता, मी म्हातारा झालोय तर मी जातो. आमच्या घरामध्ये हा सकाळपासून वाद सुरू आहे की उद्या कुणी बळी जायचं. भीमानं सांगितलं, चिंता करू नका, आता निवांतपणे झोपा, शांतपणे झोपा, काय काळजी करू नका. तुमचा जो गाडा आहे अन्नाचा तो तयार ठेवा, तो गाडा घेऊन मी जातो. सकाळी उठल्यानंतर, सूर्योदय झाल्यानंतर भीमानं तो गाडा घेतला, अन्न घेतलं आणि भीम त्या गुहेच्या दारात गेला. त्या गुहेच्या दारात गेल्यानंतर, ही कथा कदाचित तुम्ही ऐकली नसेल एवढ्या सविस्तरानं, पण मी तुम्हाला सांगतोय जी घडली आहे ती. आणि त्या गुहेच्या दारात गेल्यानंतर भीमानं दोन बैल होते त्या बैलगाडीचे, ते बैल सोडून दिले, कारण जर नाही सोडले तर त्या बैलांना तो खायचा, आणि म्हणून दोन्ही बैल सोडून दिले. गाडा ठेवला, सगळं अन्न खाली ठेवलं, मांडी घालून बसला आणि खायला लागला. आता पहिला प्रहर संपला. त्या बकासुराला वाटलं की मला गावानं फसवलं की काय, एवढे धाडस कुणी केलं, मला अजून माझं अन्न कसं नाही आलं. आणि म्हणून तो गुहेतून आरडा ओरडा करत, धिंगाणा करत बाहेर आला. बाहेर येऊन बघतो तो काय, गाडाभर अन्न आहे, एक संन्यासी बसलेला आहे आणि ते अन्न पोटभर खातोय. त्याचा पारा चढला, तो कमालीचा संतापला, भडकला आणि त्याने भीमाला आव्हान दिलं. त्याने तर तुला माहित आहे का तू कुठे आहेस, हे अन्न कोणासाठी आलेलं आहे, तू कुणाचं अन्न खातोयस, तुला भीती वाटत नाही का, तुला माहित आहे की मी तुला सुद्धा कच्चा चावून खाईन. भीमानं बघितलंच नाही, तो आपला खात बसला, जे आहे ते पोटभर खात बसला. तो आणखीन भडकला, आणखीन पारा चिडला आणि त्याने मग भीमाला द्वंद्व युद्धाचं आव्हान दिलं की तुझ्या जर हिंमत असेल तर माझ्याबरोबर युद्ध कर. भीमाला तेच हवं होतं. भीम उठला आणि त्याने सांगितलं, ठीक आहे, तुझं आव्हान मी स्वीकारलंय, चला आपलं द्वंद्व होऊन जाऊ द्या. द्वंद्व युद्ध हे दोन मल्लांमध्ये लढलं जायचं आणि जेव्हा खुलं द्वंद्व होतं तेव्हा त्याचा अंत हा एकाचा मृत्यू असतो.
जेव्हा द्वंद्व पुकारलं जातं तेव्हा त्याचा अंत हा एकाचा मृत्यू असतो आणि मग त्या दोघांमध्ये द्वंद्व युद्ध सुरू झालं. शेवटी भीमानं त्या बकासुराला जागीच ठार केला, बकासुराला ठार मारला. बरोबर आहे. आता तो बकासूर मेला, पण त्या बकासुराचा वारस आजही महाराष्ट्रात जिवंत आहे. आहे ना? आहे काय? कळलं काय? आहे ना? मग या बकासुराचा अंत करायला भीम कुठून आणायचा? आणायचा ना? अरे या बकासुराचा अंत माझ्या समोर बसलेल्या या जनतेच्या रूपातील भीम या बकासुराचा अंत केल्याशिवाय राहणार नाही. करायचा की नाही?